नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठी वाढ, फिटमेंट फॅक्टर आणि HRAमध्ये बदल. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारच्या सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाल हा 31 डिसेंबर 2025 रोजी पूर्ण होत आहे. त्यामुळे आता 1 जानेवारी 2026पासून आठवा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नवीन वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर केवळ मूळ वेतनच नव्हे तर महागाई भत्ता, फिटमेंट फॅक्टर आणि घरभाडे भत्ता यामध्येही मोठे बदल पाहायला मिळणार आहे. फिटमेंट फॅक्टरमध्ये सुद्धा मोठा बदल अपेक्षित. आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.28, 1.92 किंवा 2.86 इतका निश्चित होऊ शकतो, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनात 30% ते 50% दरम्यान वाढ होण्याची शक्यता आहे. याचाच अर्थ असा की सध्याचे किमान मूळ वेतन हे 18,000 रुपये असल्यास ते 51,480 रुपयापर्यंत वाढू शकते. कर्मचाऱ्यांच्या HRAमध्ये सुधारणा होणार. प्रत्येक वेतन आयोगानंतर घरभाडे भत्त्याच्या दरामध्ये बदल केला जात असतो. सातव्या वेतन आयोगात हे दर अनुक्रमे 24%, 16% आणि 8% करण्यात आले होते. 50% महागाई भत्ता झाल्यावर पुन्हा HRA वाढवून 30%, 20% आणि 10% केला गेला होता. त्यामुळे आता आठव्या वेतन आयोगातही HRAमध्ये सुधारणा होण्याची दाट शक्यता आहे. यामुळे आता कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठी वाढ दिसून येणार आहे.